नमस्कार, आज आपण खूप छान असे ब्लाऊज पीसपासून पोथीसाठी कवर शिवणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्याकडे हिरव्या कलरचे ब्लाऊज पीस असतात, त्याच ब्लाऊज पीसचा वापर करून आपण खूप छान असे पोथीसाठी कवर तयार करायचा आहे. चला तर आपण पोथीसाठी खूप सुंदर असा कवर तयार करूया घरच्या घरी कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया ब्लाऊज पीसपासून पोथीसाठी कवर कसा तयार करायचा ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण ही पोथी घेतलेली आहे, हा ग्रंथ आहे, याच्याच मापाचा आपण खूप छान असा कवर तयार करणार आहोत. यासाठी आपण हे दोन कापड घेतलेले आहेत, हिरवे कापड आहे आणि लाल कलरचे आपण त्याला अस्तर बसवणार आहोत. आपल्याकडे घरामध्ये ब्लाऊज पीस असतात, तुम्ही त्याचा वापर करू शकता. मी ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडातून ही हा पोथीचा कवर तयार करून दाखवणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, याची उंची आपण वीस इंच घेतलेली आहे व रुंदी अकरा इंच घेतलेली आहे. तुम्ही पहा, वीस इंच उंची आणि अकरा इंच रुंदी असं आपण घ्यायचं आहे. हे दोन कापड आपण घ्यायचे आहेत, एक अस्तर आणि एक कापड, याचाच आपण वापर करायचा आहे व या ग्रंथासाठी पोथीसाठी आपण कवर शिवायचा आहे. आपल्याकडे मोठे ग्रंथ असतील तर आपण माप थोडे मोठे घ्यायचे आहे, एक एक इंच दोन इंच दोन इंच असे माप जास्त घ्यायचे आहे. हे पहा, एक साईडला मी असा त्रिकोणी आकार दिलेला आहे. आता आपण अस्तरवरती हे कापड ठेवायचं आहे. येथे मी हा असा बाणाचा आकार दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा आपण कवर करणार आहोत वरच्या बाजूला, त्यामुळे एक साईडला आपण तो आकार द्यायचा आहे आणि एक साईडला आपण चौकोनी कापड ठेवायचं आहे. आता आपण याला टीप मारून घेतलेली आहे, एक साईड याची ओपन ठेवलेली आहे या कापडांची, ती आपण आता दुमडायची आहे व त्याला टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, हे आपण साईडने थोडे थोडे कट करून घ्यायचे, म्हणजे हा जो आपला तिरका आकार आहे हा व्यवस्थित असा येतो. पोथीचा कवर उघडण्यासाठी आपल्याला ते तसा आकार आपल्याला देऊन घ्यायचा होता, तो मी आखून घेतलेला आहे व आपण एकमेकांवर ठेवून शिवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता आपण येथे हा आकार शिवून घेऊया. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपण घरातील ब्लाऊज पीसपासून हव्या त्या ग्रंथासाठी व हव्या त्या पुस्तकांसाठी कवर शिवू शकतो, पोथीसाठी कवर शिवू शकतो. हे पहा, आता आपण हे दोन्ही कापड दुमडून घ्यायचे आहेत व त्याला दाबटीप देऊन घ्यायचे आहे. घरच्या घरी टाकाऊतून टिकाऊ असा हा पोथीचा कवर मी आज तुम्हाला तयार करून दाखवणार आहे.
मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप टाकाऊतून टिकाऊ वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे गोल्डन कलरचे कापड आहे माझ्याकडे, ते सुद्धा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलंच आहे, त्याचाच मी येथे वापर करणार आहे. याच्या मी दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत व त्या दोन पट्ट्या दोन्ही साईडने आपल्याला दुमडून घ्यायच्या आहेत व त्या पट्ट्या आपल्याला त्या हिरव्या कापडावरती डिझाईनसाठी बसवून घ्यायच्या आहेत. तुम्ही येथे लेसचा सुद्धा वापर करू शकता. मी येथे लेसचा वापर केलेला नाही आहे, मी या गोल्डन पट्ट्यांचाच येथे वापर करणार आहे. म्हणजे आपली तुमच्याकडे जर चोळीच्या खणाचे कापडाची जर किनार असेल ती किनार तुम्ही येथे बसवली तरीही चालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे डिझाईन करू शकता आणि फक्त लेस जरी बसवली तरीही खूप छान दिसते. मी आधी येथे बसवण्यासाठी लेस घेतली होती, पण कापड अवेलेबल असल्यामुळे मी येथे ती किनार बसवणार आहे. हे पहा, ही अशी येथे आपण डिझाईन तयार करायची आहे. हा आपला पोथीचा कवरचा भाग झालेला आहे. आता आपण याला दुमडून घेणार आहोत. हे पहा, हे आपण येथे चिटकवायचं आहे, शिवून घ्यायचं आहे. कवर चिटकवण्यासाठी आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी याआधी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल, वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. मण्यांचे तोरण, लोकरी लोकरीचे तोरण, कवड्यांचे तोरण असे बऱ्याच प्रकारचे तोरण तयार केलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण असे चिटकवण्यासाठी शिवून घ्यायचं आहे. एक आपण आतल्या बाजूने शिवायचं आहे आणि एक बाहेरच्या बाजूने शिवायचं आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस कवर बसवतो तो कवर आपला व्यवस्थित असा चिटकतो आणि आपला आपली पोथी व्यवस्थित आपल्या कवरमध्ये बसते. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा मैत्रिणींनो, मी येथे ही पोथी अशी या कवरमध्ये तुम्हाला ठेवून दाखवलेली आहे. आजचा हा पोथीचा कवर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. खूप सोप्या पद्धतीने आज हा आपण कवर तयार केलेला आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये टाकाऊतून टिकाऊ असा हा आपला पोथीचा कवर झालेला आहे. तुम्हाला जर मोठ्या ग्रंथांसाठी किंवा पोथीसाठी कवर बनवायचा असेल तर पोथीपेक्षा एक इंच माप तुम्ही उंचीमध्ये व रुंदीमध्ये जास्त घ्यायचं आहे, म्हण म्हणजे तुमचा पोथीचा कवर व्यवस्थित असा होऊन जाईल. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.